पिकांना लागणारे प्रमुख अन्नद्रव्य. पीक चांगले येण्यासाठी, भरघोस उत्पादनासाठी पिकांना एकूण किती अन्नद्रव्याची गरज भासते, चला आज जाणून घेऊयात. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी योगेश कामथे आपल्या आवडत्या शेती आणि शेतकरी या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वनस्पतींना लागणाऱ्या एकूण अन्नद्रव्याची लिस्ट तर खूप मोठी आहे, पण वैज्ञानिकदृष्ट्या 16 ते 17 असे अन्नद्रव्य आहेत जे कुठल्याही वनस्पतीच्या योग्य पोषणासाठी आवश्यक असते असे मानले जाते. चला तर जाणून घेऊयात ते कुठले कुठले आहेत. सगळ्यात वरच्या थरात येतात ते म्हणजे कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. ही अन्नद्रव्ये निसर्गतः वनस्पतींना हवेतून आणि पाण्यातून आपसुकच मिळतात. त्यानंतर क्रमांक येतो तो म्हणजे NPKचा, म्हणजेच नत्र म्हणजे नायट्रोजन, स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि पालाश म्हणजे पोटॅशचा. NPKचा पुरवठा पिकांना जमिनीद्वारे होतो. पिकांची मुख्य गरज असलेली ही अन्नद्रव्ये आहेत. पिकांच्या वाढीपासून ते पुनरुत्पादन आणि फळ किंवा अन्नधान्याचे योग्य उत्पादन येण्यासाठी नत्र, स्फुरद आणि पालाश यांची गरज सर्वात जास्त असते, म्हणून त्यांना प्रमुख अन्नद्रव्ये म्हणतात. जमिनीमध्ये योग्य प्रमाणात NPK उपलब्ध नसल्यास वेगवेगळ्या खतांचा उपयोग करून नत्र, स्फुरद आणि पालाशची पिकांची गरज भागवावी लागते. NPKच्या नंतर क्रमांक येतो तो म्हणजे दुय्यम अन्नद्रव्यांचा, ती म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. सल्फर म्हणजे गंधक. मुख्य अन्नद्रव्या इतकी नाही, पण त्याच्या मागे मागे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फरची गरज पिकांना त्यांच्या वाढीच्या काळापासून तर पुनरुत्पादन तथा फळ निर्मिती व अन्नधान्य निर्मितीसाठी असते. दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा वनस्पतींना जमिनीतूनच उपलब्ध होतात. जमिनीत जर कमतरता असल्यास विविध खतांच्या माध्यमातून कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फरची गरज भागवावी लागते. दुय्यम अन्नद्रव्याच्या नंतर क्रमांक येतो तो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा. सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये ferrous, zinc, boron, copper, molybdenum, manganese इत्यादींचा समावेश होतो. पिकांना सूक्ष्म अन्नद्रव्यांची म्हणजे micronutrients ची गरज इतर अन्नद्रव्यांच्या तुलनेत खूप कमी असते, पण ती तितकीच महत्त्वाची असते. अगदी भाजीमध्ये मिठाचं जेवढं महत्त्व असतं तेवढंच पिकांच्या वाढीच्या अवस्थेपासून ते पुनरुत्पादन तथा फळवाढ किंवा अन्नधान्य निर्मितीपर्यंत सूक्ष्म अन्नद्रव्यांची आवश्यकता किंवा उपस्थिती ही महत्त्वाची असते. सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आल्यास वनस्पतीच्या वाढीवर, फुले येण्यास तसेच फळांची सेटिंग होण्यास तथा अन्नधान्य निर्मितीमध्ये अडचणी निर्माण होतात. सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भागवण्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्य असलेली वेगवेगळी फर्टिलायझर ग्रेड्स जमिनीतून तसेच फवारणीच्या माध्यमातून देऊन कमतरता पूर्ण करता येते. या अन्नद्रव्याव्यतिरिक्त असे पण काही अन्नद्रव्य आहेत ज्यांची गरज पिकांना असते असे निष्कर्ष विविध संशोधनातून निघालेले आहेत, जसे silicon, chlorine, sodium, cobalt, nickel इत्यादी इत्यादी. शेतकरी बंधूंनो, पुढे येणाऱ्या विविध व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक अन्नद्रव्यांचे कार्य, वनस्पतीमधील त्याचे कार्य तसेच कमतरता आल्यास ती कशी ओळखावी, तसेच कमतरता घालवण्यासाठी कुठल्या कुठल्या खतांच्या मात्रा देता येतात यावर सखोल चर्चा करणार आहोत. तोपर्यंत तुमचा निरोप घेतो. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.